ताज्या आणि सुपरफास्ट बातम्या पाहण्यासाठी स्वराज्य न्यूज मराठीला सबस्क्राईब करा आणि बेल बटन प्रेस करा.
बोर मारण्याचा ट्रक उलटल्याने तरुण मजूर ठार झाला. या अपघातात चौघे गंभीर जखमी झाले. हा अपघात सोमवारी पहाटे चार वाजण्याच्या सुमारास कामती, तालुका मोहोळ येथे घडला. नंदकेश्वर सोमान बगेन वय अठरा, राहणार छत्तीसगड असे मयताचे नाव आहे. बोर मारण्याच्या ट्रकमध्ये बसून मंगळवेढा ते सोलापूर दिशेने निघाले होते. सोमवार दिनांक पाच मे रोजी पहाटे चार वाजेच्या सुमारास कामती येथील कॅनॉलजवळ ट्रक उलटल्याने हा अपघात घडला. यात ठाणकू बादुराम कसीब वय बावीस, त्याचा भाऊ रमण कसीब वय तेवीस, कुमार धनसिंग कसीब वय एकवीस आणि सोमनाथ दशरथ बलटा वय वीस, सर्व राहणार छत्तीसगड हे चौघे जखमी झाले आहेत. सर्व जखमींना रुग्णवाहिकेतून छत्रपती शिवाजी महाराज शासकीय रुग्णालयात दाखल केले. यात नंदकेश्वर बगेन हा तरुण उपचारापूर्वीच मृत्यू झाला.